प्रभाग 9 मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार जोरात. नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून अखेरचे दोनच दिवस प्रचारासाठी उरले असून जळगाव जामोद नगर अध्यक्ष पदाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, समाजवादी पार्टी आणि मित्रपक्ष आघाडीचे उमेदवार गजानन सूर्यवंशींचा प्रचार जोरदार सुरू असून दिनांक 31 नोव्हेंबर रोजी प्रभाग 9 मध्ये महाविकास आघाडीचे नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारादरम्यान मतदार जनतेच्या गाठीभेटी दरम्यान या भागातील जनतेचा भरगच्च पाठिंबा दिसून येतोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी यांच्यासह प्रभाग क्रमांक 6 ते 10चे उमेदवार यांच्या प्रचारार्थ जळगाव जामोद शहरातील 6 ते 10 या प्रभागांमध्ये प्रचार रॅली काढण्यात येत आहे. यामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार रॅली दरम्यान महिलांचा उत्साह दिसून येत असल्यानं सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी आमचा प्रचाराचा दौरा सुरू आहे आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जनतेकडून परिवर्तनाची नांदी जळगाव शहरामध्ये दिसत आहे. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय गजाननभाऊ सूर्यवंशी, त्याचबरोबरीनं आमच्या प्रभाग क्रमांक 9 च्या उमेदवार आदरणीय भारसाकळेताई, त्याचबरोबरीनं 9 ब चे उमेदवार आदरणीय चांदभाऊ कुरेशी यांची निशाणी जी आहे मशाल आहे आणि गजानभाऊ आणि आमच्या ताईची दोन पंजा आणि मशाल असं या प्रभागामध्ये आमचं कॉम्बिनेशन आहे. मी प्रभाग क्रमांक 9च्या सर्व जनतेला आव्हान करते की त्यांनी आमच्या या आघाडीच्या पॅनलच्या मागे मतदान करून जळगाव शहरामध्ये एक विकासाचं पर्व सुरू करण्यास सहकार्य करावं.